विकसित भारताच्या वाटचालीत महत्त्वाची भूमिका बजावतील, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. ते आज केरळात तिरुअनंतपुरममध्ये विळिंजम इथं खोल पाण्यातल्या आंतरराष्ट्रीय बहुपयोगी बंदराचं उद्घाटन आणि लोकार्पण करताना बोलत होते. हे बंदर देशातलं पहिलं अर्धस्वयंचलित बंदर ठरणार आहे. पुढच्या 4 वर्षात देश दुष्काळमुक्त व्हावा यासाठी केंद्र शासन कटिबद्ध आहे, असं केंद्रीय जलशक्ती मंत्री CR Patil यांनी आज सांगितलं. अहिल्यानगर जिल्ह्यात अस्तगाव इथं एका कार्यक्रमात ते बोलत होते. शासन आपलं काम करेलच, पण जबाबदार नागरिक म्हणून प्रत्येकानं पाणी काटकसरीनं वापरावं, गावातलं पाणी गावातच अडवून साठवावं, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. चित्रपटाच्या चित्रीकरणासाठी राज्यात 2 अत्याधुनिक स्टुडिओ उभारण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केली. MUMBAI त वेव्ज परिषदेत भारत पॅव्हेलियनला भेट दिल्यानंतर ते बातमीदारांशी बोलत होते. गोदरेजच्या मदतीनं पनवेलमध्ये 2000 एकर जागेवर चित्रनगरी उभारली जाईल, यामुळे मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होईल, असं ते म्हणाले. त्यांनी आज राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टी वेव्ज इंडेक्सचं उद्घाटन केलं. IPL cricket स्पर्धेत आज गुजरात टायटन्स आणि सनरायझर्स हैदराबाद यांच्यात सामना होणार आहे. अहमदाबाद इथं संध्याकाळी 7:30 वाजता हा सामना सुरू होईल. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्स निर्देशांकात आज 260 अंकांची वाढ झाली आणि तो 80,502 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 12 अंकांची वाढ नोंदवत 24,347 अंकांवर बंद झाला. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी मुंबईच्या पुढच्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.